बेलापूरचा किल्ला मुंबईजवळील मध्ययुगीन किनारी किल्ला. बेलापूरचा किल्ला हा नवी मुंबईतील एक खाडीलगतचा किल्ला आहे. हा किल्ला जंजिऱ्याच्या सिद्दी याने बांधला आहे. त्यानंतर हा किल्ला पोर्तुगीज व मराठा साम्राज्यात होता. एकोणीसाव्या शतकाच्या पूर्वार्धात हा ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. मध्य रेल्वेच्या सीबीडी बेलापूर या रेल्वे स्थानकापासून दोन पूर्णांक पाच दशांश किलोमीटर लांब आहे. सध्या या किल्ल्याची दुरावस्था झाली आहे. इतिहास. इस पंधराशे साठ ते पंधराशे सत्तर मध्ये जेव्हा पोर्तुगीजांकडून हा प्रदेश ताब्यात घेतला, तेव्हा सिद्दींनी हा किल्ला पनवेल खाडीच्या तोंडाजवळ एका टेकडीच्या माथ्यावर बांधला. सोळाशे ब्याऐंशी मध्ये हा किल्ला पोर्तुगीजांनी परत ताब्यात घेतला आणि सिद्दींनी नियंत्रित केलेल्या बेलापूरजवळील प्रदेशांना त्या काळात शाबाज म्हणून ओळखले जाणारे त्यांनी ताब्यात घेतले. सतराशे तेहतीस मध्ये चिमाजीअप्पाच्या नेतृत्वात मराठ्यांनी पोर्तुगीजांकडून किल्ल्यावरील ताबा मिळविला. पोर्तुगीजांकडून यशस्वीरित्या किल्ला पुन्हा ताब्यात घेण्यात आल्यास त्यांनी जवळच्या अमृतेश्वर मंदिरात बेलीच्या पानांचा हार घालेल असा प्रण केला आणि विजय मिळाल्यावर त्यांनी किल्ल्याला बेलापूर किल्ला असे नामकरण केले. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या कॅप्टन चार्ल्स ग्रेन याने तेवीस जून अठराशे सतरा रोजी ताब्यात घेईपर्यंत मराठ्यांनी या प्रदेशावर राज्य केले. ब्रिटिशांनी त्यांच्या परिसरातील कुठलाही मराठ्यांच्या वर्चस्वाखाली असलेला गड मोडून काढण्याच्या धोरणाखाली हा किल्ला अर्धवट नष्ट केला. त्याच्या सक्रिय दिवसामध्ये किल्ल्यात चार तुकड्या प्रत्येकी एकशे ऐंशी माणसांच्या आणि चार ते बारा पाऊंड दोन ते पाच किलो वजनाच्या चौदा बंदुका ठेवल्या होत्या. या किल्ल्यात एक बोगदा देखील अस्तित्वात आहे असे मानले जाते, जो अनेक स्थानिकांच्या मते ते घारापुरी बेटाशी जोडले गेला आहे, जे एलिफंटा लेण्यांचे ठिकाण आहे. जर ही माहिती आवडली असेल तर कृपया या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.